अगदी सोन्याला सुद्धा मागं टाकतील.
हां, एकदम सोन्यासारखंच आहे.
<laughs>
साईज.
काय सुई धागा ना?
हां.
कसं?
हे हे 300 रुपये.
300 रुपये.
300.
किती छान आहे सुई धागा बघा, म्हणजे लॉंगमध्ये.
एकदम ओरिजिनल आहे, सोन्यासारखंच वाटतं घातला की.
हा ना, अगदी सोन्याला सुद्धा मागं टाकतील असे छान छान सुई धागा तुम्हाला इथे भेटेल बघा.
हां, असं आहे.
हा पण खूप सुंदर आहे हा. ह्याची दुसरं कुठे खाली पडलं वाटतं.
हां.
हे बघा, हे बघा,
हां, तिथे खाली पडलं.
हे पण छान आहे. हे पण किती?
हे पण 300.
300 रुपये. ओके. अरे पडला हा काका. काय म्हणतात त्याला?
तोडे.
तोडे.
मोत्याचे.
वाव, हे बघा, छान असे तोडे तुम्हाला इथं पाहायला भेटतील. साईज वाईज भेटून जाईल आणि किंमत पण अगदी रिझनेबल आहे.
350. मार्केटमध्ये 500 रुपये आहेत, आपल्याकडे 350 मध्ये आहे.
हे स्टोन आहे.
हां,
जड आहे की हो.
हे मोत्यामध्ये, हे स्टोनमध्ये आहेत, हे पण स्टोनमध्ये आहेत, हे पण स्टोनमध्ये आहेत.
म्हणजे हे सगळे स्टोन मध्येच आहेत. हा, हे पण
हे तुम्हाला क्रिस्टलमध्ये येतील.
कुठले क्रिस्टल मध्ये आहेत?
हे
हा, हे जे आपण हा अशा पद्धतीने
ही एक माळ दोन्ही बाजूने यूज कर शकता.
3 टाईप आपण त्याला यूज करू शकतो बघा.
हे असं घालायचं असेल तर सिंगल घालू शकता, डबल घालायचं असेल तर असं डबल घाला.
हा, असं पण.
लॉंग घालायचे असेल साडीवर दोन असे लॉंग.
तर आत्ताच आपण बघितलं हे लॉंगमध्ये कसं नुसतं जस्ट स्टिक करायचं आहे, काही त्याच्यात मेहनत नाही आहे. आणि असं हे 3 in 1 असा हा पीस आहे बघा स्टोनचा.
मॅग्नेटिक लॉक
स्टोनच ना? नाही, क्रिस्टल.
क्रिस्टल.
क्रिस्टल कितीला?
हे 700चं 750ला,
750.
700चं आहे, 750ला येणार.
ओके, 650ला.
हे असं पण आहे, हे वन साईड पण घालू शकता.
क्रिस्टलमध्ये वन साइड पण घालू शकतो.
हे पण क्रिस्टलचं आहे.
छान. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. तर आज मी तुमच्यासाठी एक दुसरं EXIBITION घेऊन आलेली आहे आणि ते आहे मुलुंडला, मुलुंड वेस्टला आहे. स्टेशनच्या अगदी जवळच आहे, काही रिक्षा करायची गरज नाही आहे. कच्ची महाजन हॉल इथे आहे मुलुंड वेस्टला. तर मी तुम्हाला बाहेरून दाखवतेच. आणि इथे हे EXIBITION चालू आहे, म्हणजे आज आहे 16 जुलै आणि आजपासून ते पूर्ण महिनाभर हे चालू असणार आहे. नंतर परत ते तारीख वाढवणार आहे, परंतु सध्या तरी महिनाभर हे चालू असणार आहे. तर इथे आपल्याला काय काय पाहायला भेटतंय ते आपण पाहूयात.
तर हे बघा, हे मुलुंड वेस्ट आहे आणि मुलुंड वेस्टला बाहेरूनच अगदी बाहेर पण असं मार्केट आहे. आणि ह्या मार्केट म्हणजे इकडून मी आले बघा वेस्ट साईडवरून आणि इकडून अगदी स्टेशनला लागूनच हा हॉल आहे, कच्ची लोहाना महाजन हॉल. आणि आता आपण आत जातोय.
हाथ मत लगा. ब्लॉकर आंटी देख. ब्लॉग बना रहे हो ना?
तर आपण एंट्री करताच आपल्याला हे मुखवासाचं पाहायला भेटतंय बघा. वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत इथे. भैया ये कौन सा फ्लेवर है?
ये तुलसी पान आएगा.
तुलसी पान. और ये
ये गुलकंद मीठा पान, जयपुरी केसर पान, जयपुरी केसर पान, बनारसी मगई पान,
गुलकंद, ये जयपुरी, बनारसी मलाई पान, मगई पान, ये गुलाब खजूर, सुपारी, मीठी सुपारी है ना.
मगई मगई, ये गुलाब खजूर आएगा, सुपारी, हाँ मीठी सुपारी.
ये कैसे है सब?
ये सब 200 का पाव किलो आएगा.
200 पाव. अच्छा, और ये अपना क्या इसको बोलते हैं, आंवला, ये कैसे है?
हनी आंवला आएगा, आंवला हनी, ये भी 200 पाव किलो. ये शक्कर आंवला आएगा 150 पाव किलो.
200 पाव.
ये शक्कर आंवला है 150 पाव किलो.
ये शक्कर में मिला हुआ है. ये कैसे?
ये 150 पाव किलो आएगा.
150 पाव. तर असे हां, तो असे हे सगळे मुखवासाचे प्रकार तुम्हाला इथे पाहायला भेटतील.
नींबू है
जिनकी प्राइस स्टार्टिंग से कहाँ से है?
150 से.
150 पाव है ना.
हाँ, स्टार्टिंग प्राइस.
ओके, Starting price. आणि नेक्स्ट आपल्याला छान असे आंबट, गोड, तिखट अशी लोणची पाहायला भेटतात इथे बघा. आणि मी दाखवते तुम्हाला. आणि ह्या साईडला आहे सगळे प्लॅस्टिकच्या वस्तू, ज्यांची रेंज आता ते जेवायला गेलेले आहेत, पण त्यांची रेंज हे नाही 50 रुपयापासून स्टार्ट होते. हे बघा, छान छान आपण ह्याच्यामध्ये असं ठेवू शकतो. 250, 250चा आहे बघा, ते भाऊनी सांगितलं. इनकी क्या रहेगी प्राइस?
ये डिब्बे की 100 रुपीज़.
100 रुपीज एक, एक 100 रुपीज काय. तर असे 50 रुपयापासून बघा ह्या प्लॅस्टिकचे डब्बे ह्यांचे मग प्राईस वाढत जाते. असे छान छान वस्तू इथे आपल्याला पाहायला मिळते. इकडे बघायला गेलं तर पेस्ट कंट्रोलचं आहे सगळं, झुरळ, मुंग्या, कीटकांपासून सुरक्षा करण्यासाठी. आणि इकडे आहे आपली ज्वेलरी. तर नेक्स्ट स्टॉल बघा, आपल्याला असे बँगल्स, मंगळसूत्र, नाजूक मंगळसूत्र पाहायला भेटतात. आणि हे यांची रेंज ही अगदी 100 रुपयापासून आहे. आणि तुम्हाला जर मोठी साईज हवी असेल, एक मिनिट हां, तर हे असे मंगळसूत्र आहे जे किती इंचाचे आहेत?
36 इंच आहे, 36 आहे, 32 आहे.
36 इंचाचे आहेत आणि ज्यांची रेंज 500 रुपयापासून स्टार्ट होते. हे काय दाखवत आहे?
बँगल्स मॅडम, पेमेंट नाही दिलंय. नाही दिलं नाही. पिछोडी आहेत त्या.
वाव, कशा आहेत या?
ठीक आहे. त्या 250मध्ये, 250.
250. छान आहे, हे घ्या.
त्याच्यामध्ये डिझाईन आहेत.
ह्या कशा?
250लाच आहेत. ते 3-4 प्रकार आहेत.
म्हणजे हे सगळे 250चेच रेंज आहेत का?
हां, 150 पण आहे.
हे 150, 150तला एक बघू दे ना, कसं आतून दिसत नाही. आणि मला एक तोड्याचा पण प्रकार दाखवा. हे 150च्या रेंजमध्ये आहेत.
200मध्ये थोडे आहेत, 200मध्ये.
हां हां, ओ स्वस्त आणि मस्त. 200ला 2. हे पण 200च का?
हां, 200.
मग ह्याच्यामध्ये गाळा मोठा असला तरी पण
तुमचा पण असू द्या, दोन दोन 200.
साईज वाईज जरी असला तरी 200च. ओके, छान. आणि ह्या पाटल्या ज्या आहेत त्या
आता हे पाटला 250मध्ये आहे. हे डाळिंबी आहे, त्याला डाळिंब बोलतात,
250. वाव, मस्त ना.
पारंपरिकमध्ये येतं ते.
हां, ट्रेडिशनलमध्ये लुक हवा असेल तर हे पण मागं 250 रुपयाला आहे.
आणि ही पाटली आहे,
ही पाटली आहे का?
150ला 2, 250ला 4 आहे.
2 हवे असेल तर 150, तर 250ला 4. असे छान छान तुम्हाला बँगल्स इथं पाहायला भेटतील. मोत्यांचे पण बांगड्या आहेत. हे काय हो?
मेटलमध्ये ग्रीनवाल्या बांगड्या आहेत, डेली यूजसाठी फार सुंदर आहेत, पॉलिश वगैरे जात नाही.
हां, अरे छान आहे ना, मस्त. ह्या कशा?
150.
150. काही तुटणार नाही, काय नाही, काही नाही.
पॉलिश नाही जात, वाकत नाही ते.
अगदी काचेचा लुक पण देतात आणि शाईन पण आहे त्याला तशीच. हे घ्या, हे घ्या. आणि आपले मोत्याचे दागिने बँगल्स,
मध्ये पण आहे ते बघा, साध्यामध्ये 100ला आहेत, हे 150मध्ये असं डिझाईनमध्ये येणार.
वाव, कसे हे?
ते 150, 150,
150.
हे 150मध्ये,
वाव, सुंदरच आहे हा.
150ला 4चा पण सेट आहे.
150ला 4. बघू.
150. आणि माझ्याकडे हे तोड्यामध्ये मोत्याचे स्क्रूवाले पण आहेत,
तर हे काय आहे? वाव, हे तर जुनी पद्धत एकदम असं. हे कसे?
ते 350, 350.
350. ह्याच्यामध्ये पण साईज भेटून जाईल हा ना?
हो, साईज आणि पॅटर्न दोन आहेत.
हां, पॅटर्न 2 आहेत, म्हणजे डिझाईन फक्त वेगळी आहे.
साईज पॅटर्न हा वेगवेगळे दोन पॅटर्न आहेत, डिझाईन वेगळी, रेट सेम आहे.
ते अशी डबल मण्यामध्ये ते माहिती आहे का, अशी पॅकिंग डबल.
डबलमध्ये नाही, सिंगलमध्येच आहे.
हे कसे कानातले?
ते 100मध्ये.
नाजूक साजूक, ज्यांना डेली वेअरसाठी हवे असतील, 100 रुपीज.
हे सगळे नवीन पॅटर्न, हां हे सगळे नवीन पॅटर्नमध्ये ना आता लेटेस्ट कलर.
ह्यातलं कुठलेही बघा 100 रुपीज. हे पण सेम 100 रुपीजच्याच रेंजमध्ये आहे. आणि आपले नथी कशा आहेत?
50, 50 आहे, 100 आहे, 150 आहे.
50 रुपयापासून स्टार्ट आहे.
तर बघा ह्यांचा ताईंचा स्टॉल बघा, जसं आपण एंट्री करतो ना इथे सुरुवातीलाच तुम्हाला 2-3 स्टॉल सोडून ताईंचा स्टॉल भेटेल. आणि छान छान असे ज्वेलरी अगदी हे बघा, याला काय म्हणतात हो, चिंचपेटी तर पासून परत हे मोत्यांच्या दागिन्यांपासून तुम्हाला सगळं ठुशी विशी सगळं काही भेटून जाईल. परत नेक्स्ट आपल्याला सावंतवाडी लाकडी खेळणी, गिफ्ट आर्टिकल्स, लाकडी खेळणी खास करून आपल्याला पाहायला भेटतात छान छान असे. आणि हे कसे आहेत?
हे 250चं, 250चं.
250. हे कशासाठी असतं?
पझल आहे ते मुलांसाठी.
ओके, पझल्स.
1 ते 10 पर्यंत अंक आहेत.
हां हां हां,
पझल आहे, सगळं काढायचं, परत असं लावायचं आहे. त्यात वेगवेगळे कॅरेक्टर आहेत.
अच्छा, 1 to 10. हां बरोबर. त्याने मुलं शिकतात सुद्धा.
हे शेप्स आहेत मुलांसाठी.
आणि हे शेप्स आहेत, कोणकोणते वेगवेगळ्या प्रकारचे शेप्समध्ये मुलांना कसं बसवता येईल ते त्यांच्या ब्रेन वाईज ते शिकत जातात.
हे पण पझल ABCD आहे, 1 to 26 दोन्ही साईडला.
हे पण पझलच आहे, दोन्ही साईड, बोथ साईड. इकडे ABCD, इकडे 1 to 20, 26.
असे वेगवेगळे कॅरेक्टर आहेत. 26.
असे सगळे लाकडी खेळणी जे आजकाल आपल्याला फार रेअरमध्ये पाहायला भेटतात, दिसत नाही, असे लाकडी खेळणी तुम्हाला इथे पाहायला भेटतील. हा भोवरा आहे, कसा तो?
हा 180चा आहे, मोठा आहे.
180.
छोटा 100ला आहे.
छोटा 100 रुपयाला.
हो.
कोंब आहेत. हे काय शिटी आहे का?
सिटी आणि किचन आहे मुलांचं.
हां हां,
लाकडाचे किचन आहे
छान. आणि <laughs> ओके,
कुळकुळ आहेत मुलं छान खेळतात.
हां, छान छान शेपमध्ये आहेत. कसे?
हा तुम्हाला 120ला मिळेल.
120. म्हणजे ह्यातला कुठला पण 120. छान आहे ना गिफ्ट करायला, मस्त ऑप्शन आहे. आता बघा, जसं की आता आपल्याला कोणाला गिफ्ट करायचं आहे, काय कोणाला द्यायचं असेल, स्वस्त आणि मस्त.
अशा गाड्या वगैरे आहेत लहान.
हां, ही हे पण कसा?
ही 350ची.
350. ओके.
तर नेक्स्ट स्टॉल बघा, आपल्याला सगळा पूजेच्या साहित्याच्या रिलेटेड सगळा पाहायला भेटतो. अगदी देवांचे आसनांपासून, नावांपासून तुम्हाला इथे अगदी छोटीतल्या छोटी साईज पण इथे आहे बघा. आणि ते अगदी मोठ्यातल्या मोठे पाट सुद्धा तुम्हाला इथे भेटून जाते. आणि प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे. जसं की आता आपण इथे बघतोय, ही गाय गोमाता म्हणतात ना, काय म्हणतात याला? ते कितीला आहे ही?
650.
ओ, 650 रुपये. त्याच्यामध्ये पण तुम्हाला छोटी साईज हवी असेल तर भेटून जाईल 300 मध्ये. आणि हे कसे आहे ते? 50. तुम्ही बोलू शकता. <laughs> 50-50 रुपयाला छान आहेत असे मस्त. बघा, आपण श्रीकृष्णाला पण हे वरती टोप म्हणून घालू शकतो. परत स्वामी समर्थांच्या पण साठी खूप छान असं आहे, सुंदर सुंदर आणि फक्त 50 रुपयाला आहे. ओके, हे कसं आहे?
200.
200 रुपये. आणि आपले
550.
550. हे पंचमुखी हनुमान आहे. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला तोरणं, सगळं देवांचे साहित्य अगदी अगरबत्तीपासून तुम्हाला इथे भेटून जाईल. परत नेक्स्ट स्टॉल बघा, आपल्याला कोकण मार्ट पाहायला भेटतो. कोकणी मेवा, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि इथे फोन नंबर पण आहे. आणि सगळा कोकणी मेवा इथे तुम्हाला पाहायला भेटेल. फार अगदी कुठले ते पेजीचे तांदूळ, उकडे तांदूळ, ज्याच्यापासून आपण बघा पेज बनवतो.
उकडे, त्याचे उकडे तांदूळ.
आणि जे असं तापामध्ये असं हलकं फुलकं जर खायचं असतं तेव्हा हे तांदूळ फार उपयोगी पडतात. हे कसं आहे?
70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा. आणि भाऊ मिरची कशी?
40 रुपये.
40 रुपये.
40.
पापडांचे पण रेट लिहिले आहेत, 500 ग्रॅम 200 रुपये. हे ह्याचे आहेत उडदाचे, उडदाचे हे 500 रुपये, 500 ग्रॅम 200 रुपये.
उडीद पापड, उडीद पापड.
आणि इकडे आपण बघूया तर मालवणी मसाला 100 रुपये.
स्पेशल मालवणी मसाला आहे, मालवणी मसाला.
काय पाव ना, पाव किलो.
हा, पाव किलो. हे
180 रुपये पाव किलो.
हा मालवणी मसाला आणि हा पण मालवणी मसाला.
मालवणी स्पेशल मालवणी हा 200 रुपये.
हा 200 रुपये लिहिलंय का?
हो हो,
ओके. स्पेशल मालवणी मसाला. आगरी मसाला 200 रुपीज पाव, काश्मीरी पावडर 200 रुपीज पाव, फक्त लाल तिखट 100 रुपीज.
लाल तिखट 100.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे पीठ, मोदकांचं पीठ, डांगर पीठ, थालीपीठ, कुळीथ पीठ, वड्याचं पीठ, नाचणी पीठ, घावणे पीठ, बाजरी पीठ, असे सगळ्या प्रकारचे गोष्टी.
गावठी हळद आहे, डंक हळद,
नंतर काय म्हणलात तुम्ही?
गावठी कुळीत आहे.
हे ना कुळीत, डांगर बोलतात ना त्याला, डांगराचं पीठ वेगळं, हे कुळीत.
हां, नाही, डांगर पीठ वेगळं, ते उडीद, ते उडीद. हां, हे कुळीत, कुळीत.
हे कसं?
हे 60 रुपये पाव किलो.
60 रुपये पाव. अरे हे तर महत्वाचं राहिलंच. हे कसं आहे?
कोकम आहे.
कोकम, जे आपल्याकडे पाहिजेलच पाहिजेल.
हां, हे कोकम
मच्छीत टाकलं नाही तर ते जेवण कसलं?
नाही हो.
कसं हे?
हे 160 रुपये.
160 पाव.
हां हां,
पाव. ही आंबा पोळी असणार आहे,
आंबा पोळी आहे, नाही फणस पोळी आहे, ही आंबा पोळी आहे.
ही फणस पोळी, ही आंबा पोळी, हळद, असं सगळं तुम्हाला एकाच स्टॉलवर भेटून जाईल. खाण्याचा हवं असेल तर आले पाक, मेथीचे लाडू कसे?
मेथीचे लाडू 100 रुपये पाव किलो आहे, पाव किलो, पाव किलो.
100 रुपये 6 लाडू. हे पाव किलो आहेत. मग हे अच्छा ते बरोबर 100 रुपयाला 6 लाडू. तर बघितलं, तर असा हा कोकणी मेवा तुम्हाला इथे पाहायला भेटेल ह्या मुलुंडच्या एक्झिबिशनला जर तुम्ही आलात तर. परत आता नेक्स्ट स्टॉल आपल्याला खादीचा पाहायला भेटतो, जिथे आपण नेहमी पाहतच असतो खादीचे टॉप. अगदी लिहिलेलंच आहे, एक नग 350 आणि 3 जर घ्यायचं असेल तर 1000 रुपये. तुम्ही फक्त, आणि तोच रेट या शर्टाच्या बाबतीतही लागू पडतो, सेम प्राईज आहे. फक्त मी तुम्हाला कलर दाखवते, ते बघून घ्या. म्हणजे हाफ जरी घ्यायचं म्हणलं ना शॉर्टमध्ये तरी 350 रुपये आणि 3000 रुपये. त्याच्यामध्ये तुम्ही अल्टरनेट करू शकता. किती किती कलर्स आहेत बघा. आता हे सध्या भाऊ जेवायला गेलेले आहेत, दुपारची वेळ आहे, पण काय हरकत नाही, तिथे त्यांनी प्राईस दिलेली आहे. नेक्स्ट स्टॉल आपल्याला बेडशीटचा पाहायला भेटतो. भैया बेडशीट कैसे?
850 से स्टार्टिंग है मैम.
850 से स्टार्ट आहे. वो सिंगल की डबल?
डबल बेड, ये पूरी बेडशीट आएगा.
डबल का 850 का रेट, तो सिंगल 450.
सिंगल 450.
और ये वाला ये वही है क्या? सेम 850.
खादी कॉटन आएगा 1150 से स्टार्टिंग है.
खादी कॉटन मस्त है ना, विथ पिलो.
हाँ, 20 किलो आएगा. स्टैंडर्ड साइज 20 किलो रहेगा.
स्टँडर्ड साईज असते आणि प्युअर कॉटन आहे बघा. बेडवर जर तुम्ही टाकलात ना तर त्याचा लुक पण तसाच येणार.
ये हैंडलूम, खादी हैंडलूम.
हँडलूम आहेत.
हां, बोला.
हां नमस्कार. ही फोल्डिंग चटई आहे, गादीवाली आहे. ही कोराई ग्रासपासून बनवली आहे, गवतापासून बनवली असते. ह्या चटईवरती गरम वगैरे होत नाही. हे तुम्ही फोल्ड करून घरी, गावी, प्रवासात, पिकनिकला कुठेही घेऊन जाऊ शकता. कॅरी करायला खूप हलकी आहे. इवन तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं आहे, गिफ्ट द्यायला पण छान आहे. वरती गादी बसवली आहे, त्यामुळे काय कंबर वगैरे पकडली जात नाही तुमची. हे बघा असं घरी वापरा, गावी वापरा, प्रवासात, पिकनिकला कुठेही वापरा. ह्या तुम्हाला अलग अलग साईज मिळतील. ही 3 बाय 6 आहे, ही 4 बाय 6 आहे, 6 बाय 6 आहे. आणि ही तुम्हाला घरपोच पाहिजे तर घरपोच देखील मिळेल. माझा नंबर आहे 8779360980.
आता ह्याची काय प्राईज आहे?
हे 1200 रुपये. 3 बाय 6 1200 आहे, 4 बाय 6 1600 आहे, 6 बाय 6 2500 आहे.
ओके. अच्छा, हे तोडे आहेत ना भाऊ?
हे कडे आहेत.
कडे कडे कसे आहेत हे?
हां, हे 350 आहे. हां, 350, 350ला दोन.
350ला दोन ना? जोडी 350 रुपये. वाव, बघा किती छान छान आहे.
हे पण 350 आहे.
म्हणजे सगळेच 350चे आहेत का?
नाही ना, हे सगळे हे 350च आहे. परत ही लाईन 250ची आहे.
ही लाईन 250ची आहे.
हां, 250. ही 300ची आहे.
यातली डिझाईन एक मी तुम्हाला दाखवते बघा.
हां, डिझाईनवाले आहे थोडे, ते 300ला आहे.
हे बघा, ही पण खूप छान आहे.
हां, ते 350 आहे.
ही कशी आहे? 350.
हां,
वाव, छान छान आहेत.
350.
आणि ही माळ कशी?
हे हे माल तुम्हाला 550चा आहे, 650चा आहे.
अच्छा, 550च्या रेंजपासून प्लस हे बघा छान छान मंगळसूत्र, हे 200च्या रेंजमध्ये आहे बघा.
हां, 550चा रेंज. हे ते 200 रुपयाला आहे. हां, 200 200.
नाजूक साजूक असे डेली वेअरसाठी.
ते 250च्या रेंज आहे, 250च्या रेंज.
हे 250, हे 250. आणि मग हे
हे 250, हे 200मध्ये, ते 300मध्ये.
हे 200, हे पण 200 का?
हां, 200मध्ये. हे नाही नाही, हे 350, 350.
हे 350. आणि मग मोठे मंगळसूत्र
मग तुम्हाला आहे ते 300, 350.
रेट वाढत जातो, 300 350च्या रेंजमध्ये.
हां, वेगवेगळे वेगवेगळे. हां, 300, 350च्या सेटमध्ये पण आहे. सेट 450 आहे. 450पासून 550,
वेगवेगळे प्राइजेस आहेत.
650. हां, 650.
आणि सुंदर असे नाजूक कानातले पण आहेत बघा.
हां, कानातले पण आहे.
हे कसे?
हे 250 रुपयाला सेट आहे.
250 रुपये.
250 रुपयाला.
हे 300 रुपये.
हे 300 रुपयाला सेट आहे.
आता मी झुमका बघितला, हा कसा आहे?
हे 100 रुपयाला आहे. हां, हे झुमके 250 रुपये सेट.
हे 250 250.
हो, 250, 250, 250.
हे पण का?
हे पण 250.
हे बघा.
हां
मग सर्वात छोटा आहे तो
हां, सगळ्यात छोटं आहे ते हे 200 रुपये. हे 100.
200 रुपये.
हां हां, 200 रुपये.
एवढा छोटा असून सुद्धा
क्वालिटी चांगली आहे ना त्याची. हे 100 रुपयाला आहे.
क्वालिटीमध्ये
इयरिंग्स 100 रुपयाला.
100 रुपीज.
100.
हे कसं आहे भाऊ? हे मोराची डिझाईन खूप छान आहे.
हो, मोराची डिझाईन.
कशी?
हे 250 रुपये, 250.
250.
हां, हो, 200 रुपये.
मोराची डिझाईन आहे बघा. ह्याच्यामध्ये कलश आहे.
चालेल.
असं छान छान तुम्हाला इथे व्हरायटीज पाहायला भेटतील.
मध्ये
हे नाजूक क्रिस्टल हे कसे?
मुलींसाठी आहे. ते 300 ते 250ला.
ते 300 ते 250.
300 250 अशा रेंजमध्ये
हे 350 ते 300ला आहे.
विथ इयरिंग्स. असं दिसतं जरा व्यवस्थित. हे पण
हे रेक्झिनमध्ये आहे.
हे रेक्झिनमध्ये येते.
रेक्झिन
हां, हे तुमचं 300 ते 250ला.
300.
हां, आणि हे जे आहे हे ग्लास पॅन्डल 200 ते 150ला.
ह्याच्यामध्ये वाव, फक्त 150 रुपये.
हां, कलर आहेत 5.
आणि त्यामध्ये हे कलर्स आहेत, 5 कलर आहेत. छान क्रिस्टलमध्येच. वाव,
400 ते 350.
विथ इयरिंग्स 350. आणि त्यामध्ये पण तुम्हाला एवढे सारे कलर्स भेटून जाते.
कलर आहे. अशा पद्धतीचे क्लिप आहे.
कोरियन क्लिप्स कसे आहेत ते?
हां, 20 रुपयापासून स्टार्ट आहे.
20 रुपयापासून.
20 रुपये, 30 रुपये, 50, 60, 80 आणि 100.
20, 30, 50, 60, 80, 100.
हां, आणि ही संपूर्ण फुलं आहेत वॉशेबल.
हे पण क्लिप्सच आहेत ना?
30ला एक, 50ला 2. हे बघा,
बघू. वाव, हे बघा, हे आपण गिफ्ट करण्यासाठी पण देऊ शकतो.
छान आहे.
असाच बॉक्स, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत.
हे बघा, पाठी क्लिप आहे, पुढे फूल आहे. असे तुम्हाला गुलाब, गावठी गुलाब, 30ला एक, 50ला 2.
आणि हा पूर्ण हेच घ्यायचं असेल तर
हे डबा नाही, हे शॅम्पल आहे. हे तुम्हाला 50चं एक, 60चं एक, 50चं एक.
सॅम्पल आहे.
ह्याच्यात आणि ते थोडा थोडा डिफरन्स आहे.
हे खूप छान आहे.
हां, हे तुम्हाला हे तर एकदम सुंदर आहे. अगदी त्याला टच केलं तर तुम्हाला ओरिजिनल फुलासारखं वाटणार.
ओरिजिनलच दिसत आहेत ते.
हां, ह्याच्यात तुम्हाला काटा पण आहे आणि क्लिप दोन्ही आहे.
हे बघा. ओके,
काटा पण आहे आणि क्लिप पण आहे. हे बघा, हा काटा आहे.
आणि प्राइस ती सेम.
सेम 30ला एक, 50ला 2.
जस्ट आंबेड्यामध्ये असं रोवायचं आहे की झालं. अशी दोन फुलं घेतली, गजरा घालायची गरजच नाही. छान.
अशा कंगवे आहेत 120 ते 100.
ओ
इमर्जन्सी लावा फटा करून.
लावा 100 रुपीज.
हां,
छान. मग तो तुमचं काय शॉप आहे का काका?
शॉप नाही, रेग्युलर EXIBITION.
हे कसं आहे काका?
हे 200 ते 150 आणि 150 ते 100.
वाव. कुठलं 150चं 100ला?
हे 150 100.
हे का? हे मला आवडलं, मस्तच आहे, भारी. जरा घाला हो.
मल्टी कलर सगळ्यावरती येणार.
हा,
असं नाही,
हे तोडा
म्हणजे
असं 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 असं
टाईपमध्ये दिसतो.
बरोबर, कुठं मॅचिंग शोधायची गरज नाही. काढा. <laughs>
असं करा,
पाणी लागलं तर खराब पण नाही होणार.
धुवू शकता.
हा, छान. अजून आणि हे सगळे कानातले
हे सगळं कोरियन डायमंड.
कोरियन डायमंड,
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲनिमल आहेत, बर्ड्स आहेत, बटरफ्लाय. हां, आणि हे रेझिन आर्ट
सगळ्यांची प्राइस एक आहे की?
250 पासून स्टार्ट आहे, 200, 450.
250पासून स्टार्ट आहे. हे ओरिजिनल ड्राय फ्लावर.
ह्याच्यामध्ये फ्लावर्स आहेत ना? हा,
हां, हे रेझिन आर्ट आहे.
रेक्झिन आर्ट.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला घामाचा पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही असं आहे.
आणि हे सगळे जे कोरियन्स जे कानातले आहेत त्यांची रेंज काय?
250पासून 1000पर्यंत आहे.
ओ, 250 टी 1000 रुपीज.
250पासून 1000पर्यंत. हां
ओके. हे बघा, हे मगाशी आपण पाहिलं ना तेच, खूप छान आहे.
हां, ते पण तुम्हाला 150ला आहे. फायबर आहे.
150 रुपये, फायबरमध्ये आहे
त्याला पोत म्हणतात.
पोत.
हां, हे डायरेक्टली वापरायचे आहे.
आणि ह्याच्यामध्ये हे एवढे सारे कलर्स आहेत.
ह्याच्यात कलर्स आहेत एवढे, सफेद आहे,
हे कसं?
मरून आहे. 700चं 100 रुपये डिस्काउंट, 600.
600 रुपये. ह्याच्यामध्ये आपण पेंडंट पण टाकू शकतो.
टाकू शकता, टाकू मोठं होईल असं टाकता येते.
हां, कुठलंही असं आवडतं आपलं पेंडंट टाकू शकतो आपण.
हे मोनालिसा स्टोन,
हे काय?
हे Mona Lisa stone stone आहे.
Mona Lisa stone,
1000चं 100 रुपये डिस्काउंट, 900.
900 रुपये. छान. तर असा बघा तुम्हाला छान, तुम्ही काकांना बघा आणि मुलुंडच्या या एक्झिबिशनला व्हिजिट करा. खूप छान छान प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडे.
आणि तो नंबर घेतो.
नंबर पण ते शेअर करतायत बघा. बघू नंबर काय आहे. ओ, नेहा ज्वेलरी आर्ट. तर हा नंबर आहे, एक मिनिट हा, बघू जरा परत.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर बघितलं तुम्ही, असं हे मुलुंड वेस्ट कच्ची महाजन हॉल इथे भरलेलं हे EXIBITION आहे, जे अगदी महिनाभर चालू असणार आहे. सुरू तर ते अगदी 2 दिवसापूर्वीच, म्हणजे आज 16 तारीख आहे, 16 जुलै आहे, ते 2 दिवसापूर्वीच चालू झाले आहे, त्याच्या आधीच माहिती आहे, पण मला आत्ता कळालं तसे मी आले. पण हे पूर्ण महिनाभर राहणार आहे आणि मला आत्ता असं पण कळालेलं आहे की याची तारीख ही पार अगदी दिवाळीपर्यंत पण जाऊ शकते, पण सध्या महिनाभर तर आहेच आहे. तर ह्या मुलुंडच्या ह्या एक्झिबिशनला नक्की व्हिजिट करा. छान छान असे प्रोडक्ट्स आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि हां, श्री स्वामी समर्थ.